जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
Maharashtra सरकारच्या महाभूमी अभिलेख विभागानं शेतकऱ्यांसाठी एक ऐतिहासिक आणि सोयीस्कर डिजिटल सेवा सुरू केली आहे. येत्या 1 ऑगस्ट 2025 पासून सातबारा उतारा, 8अ उतारा, फेरफाराची नोंद आणि ई रेकॉर्ड्स हे महत्त्वाचे दस्तऐवज नागरिकांना केवळ 15 रुपयात थेट व्हॉट्सअप ॲपवर मिळणार आहेत. यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. ही योजना 15 जुलैपासून प्रायोगिक तत्वावर सुरू होणार आहे. संपूर्ण राज्यात ही योजना पारदर्शक आणि सुरक्षित कागदपत्र सेवा प्रदान करण्यास फायदेशीर ठरणार आहे. या योजनेमुळे Maharashtra तील शेतकरी आणि नागरिकांना आता जमिनीशी संबंधित कागदपत्रांसाठी महा ई सेवा केंद्रांवर रांगा लावण्याची गरज नाही. भूमी अभिलेख विभागानं ही एक नवी डिजिटल सुविधा सुरू केली असून ज्याद्वारे सातबारा, 8अ उतारे, फेरफार नोंदी आणि ई रेकॉर्ड्स थेट व्हॉट्सॲपवर मिळू शकणार आहेत. मुख्य म्हणजे यामुळे फसवणुकीचे प्रकार टाळले जाऊ शकणार आहेत. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना महा ई सेवा केंद्रावर धावपळ करण्याची गरज भासणार नाही. वेळ आणि खर्च वाचवणारी ही योजना कागदपत्रांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मुख्य म्हणजे ही सेवा केवळ 15 रुपयांमध्ये आहे. यामुळे कागदपत्रांच्या गैरवापराची भीती कमी होणार आहे. या सेवेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना महाभूमी पोर्टलवर जावं लागणार आहे. या पोर्टलवर जाऊन नागरिकांना आपला मोबाईल क्रमांक नोंदवावा लागणार आहे. नोंदणीसाठी एकदाच 50 रुपये शुल्क आणि जमिनीच्या मालकीचा पुरावा द्यावा लागणार आहे. यावेळी मोबाईल क्रमांक OTPद्वारे पडताळला जाणार आहे. यावेळी नोंदणी पूर्ण झाल्यानंतर सातबारा, 8अ, फेरफार नोंदी आणि ई रेकॉर्ड सहजपणे व्हॉट्सॲपवर डाउनलोड करता येतील.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.